करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगर परिषद निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी चार अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या तीन अर्जाचा समावेश आहे. सर्व अर्ज हे अपक्ष म्हणून दाखल केले गेले आहेत. नगराध्यक्ष पदासह दहा प्रभागातील वीस नगरसेवक पदासाठी करमाळा येथे निवडणूक होत आहे. दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. पहिल्या चार दिवशी एकही अर्ज दाखल झाला नव्हता. आज पाचव्या दिवशी चार अर्ज दाखल झालेत. आज दाखल झालेल्या अर्जामध्ये नगराध्यक्ष पदासाठी प्रियंका वाघमारे तर नगरसेवक पदासाठी प्रभाग दहा ब मधून विजया जानराव, प्रभाग सात ब मधून सिद्धांत वाघमारे आणि प्रभाग सहा अ मधून प्रशांत ढाळे यांनी दाखल केलेल्या अर्जाचा समावेश आहे. करमाळा नगर परिषद निवडणुकीबाबत करमाळा शहरामध्ये चांगलेच उत्सुकतेचे वातावरण सध्या दिसून येत आहे. इच्छुक उमेदवारांची कागदपत्रांची जुळवाजुळव तसेच ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची धावपळ देखील सुरू असल्याचे चित्र शहरभर दिसत आहे. सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असून आता उर्वरित दिवसांमध्ये अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांची मोठी संख्या दिसून येण्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने नेमके कोण उमेदवार असणार याबाबत देखील चांगलेच उत्सुकतेचे वातावरण आहे. याशिवाय सावंत गटाच्या वतीनेही नगरपरिषद निवडणूक मोठ्या ताकदीने लढविण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यांच्या उमेदवारांकडेही लक्ष लागलेले आहे.